दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात सध्या मोटरसायकल चोरी होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी आडगाव पोलिसात देखील भादवीय कलम 379, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मनोहर आहेर यांची 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची दुचाकी चोरी गेल्यासंदर्भात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी शाहरुख सय्यद व प्रवीण पवार यांच्याकडून चोरी गेलेली 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची दुचाकी तसेच 18,000 रुपये किमतीच्या बॅटऱ्या व गुन्हा करतेवेळी वापरण्यात आलेली स्कूटी असा एकूण 53 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
आडगाव police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 29/2024 379 प्रमाणे दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आमच्या DB टीमने या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी शाहरुख सय्यद आणि दुसरा प्रवीण पवार यांच्याकडे, दोघंही राहणारे निलगिरी बाग आणि विडी कामगार नगर, यांच्याकडून ह्या गुन्ह्यात त्यांनी जी गाडी चोरली होती ती गाडी आम्ही रिकवर केलेली आहे. तसंच यांच्यासोबत त्यांनी ह्या व्यतिरिक्त दोन बॅटऱ्या चोरलेल्या होत्या, त्या दोन बॅटऱ्या पण रिकवर केलेल्या आहेत. आणि ह्या गुन्हा करण्यासाठी त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी पण आपण ह्या गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून सुरू आहे. अजून ह्या आरोपींनी इतर काही ठिकाणी अजून काही गुन्हे केले आहे का त्याचा शोध सुरू आहे. जर ते केलेले असतील तर ते पण आम्ही रिकवर करण्याचा प्रयत्न करू.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक जाधव, police उपनिरीक्षक भूषण देवरे, police हवालदार देवराम सुरंजे, police हवालदार सुरेश नरवडे, police हवालदार शिवाजी आव्हाड, police हवालदार निलेश काटकर, police अंमलदार दिनेश गुंबाडे, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, सचिन बहीकर यांनी केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.